असते वगैरे, मग फोन बिन काय करतात का नाही?
हो, दहा नातवंड आहे मला. करताना दररोज कोणी.
हा, त्यांना वाटत असं म्हातारी गेली दिंडीला विसरली आता आम्हाला, असं काय बरं, फोन बिन करतात, पण तुम्हाला आठवण येते की नाही त्यांची?
नाही नाही नाही. हो, मग या देवाच्या ह्याच्यात आठवण बिठवण काही येत नाही.
येत, हा, तुम्हाला येत नाही आठवण.
हा, त्यांना येते.
चालेल, बरं बरं. आणि किती वर्ष आहे तुमचं?
पहिलाच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. आता इथून पुढं दरवर्षी.
दरवर्षी येणार.
मंडळी, हा हा आनंद आहे दिंडीतला. पाऊस आल्यावर
पाऊस आल्यावर काही नाही होत. गोंगटा राहतो पांघरायला, वरून गोंगटा घ्यायचा.
रेनकोट आहे.
थंडी पाऊस बिऊस काय नाही, आपले चालले
काहीच नाही, काहीच नाही.
नाही, काही नाही होत.
देवाच्या ह्याच्यात काही कळतच नाही.
चालले Paule Chalti Pandhrichi Vaat.
काहीच हा.
वा पंढरीची वाट.
मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. मंडळी, महाराष्ट्राला संतांची फार मोठी परंपरा आहे. अगदी त्याच धर्तीवर महाराष्ट्राला फार मोठी वारकरी संप्रदायाची देखील परंपरा आहे. आणि आत्ता म्हणजे या सध्याच्या काळात आषाढी एकादशीला च्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरपूरला जाण्यासाठी पायी दिंडी निघलेल्या आहेत. अशीच एक दिंडी आज नगरमध्ये आहे आणि आपण नगरमध्ये आहोत, जी दिंडी त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरला चाललेली आहे, बरोबर आहे ना?
पंढरपूरला हो.
आणि या दिंडीत माता, महिला, भगिनी वर्ग देखील मोठ्या संख्येनं सहभागी आहे. मावशी, कुठून आलात तुम्ही?
आम्ही त्र्यंबकेश्वरवरून.
नाही नाही, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव नाशिक.
नाही नाही, प्रॉपर नाशिकच का?
नाही, नेरळ आहे आमचं गाव.
निराळा, तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं बरं. आणि आता किती वय असेल तुमचं साधारण?
माझं वय एकोणसाठ.
एकोणसाठ. पाय दुखतात का मग?
हो, दुखताना.
बरं. आणि घरी आता एकोणसाठ वय म्हणजे म्हणजे साहजिक नात तुमचे नातवंड असते वगैरे, मग फोन बिन काय करतात का नाही?
हो, दहा नातवंड आहे मला. करताना दररोज कोणी.
हा, त्यांना वाटत असं म्हातारी गेली दिंडीला विसरली आता आम्हाला, असं काय बरं, फोन बिन करतात, पण तुम्हाला आठवण येते की नाही त्यांची?
नाही नाही नाही. हो, मग या देवाच्या ह्याच्यात आठवण बिठवण काही येत नाही.
येत, हा, तुम्हाला येत नाही आठवण.
हा, त्यांना येते.
चालेल, बरं बरं. आणि किती वर्ष आहे तुमचं?
पहिलाच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. आता इथून पुढं दरवर्षी.
दरवर्षी येणार.
मंडळी, हा हा आनंद आहे दिंडीतला. आजी, तुम्ही कधी बसून राहता?
वय माझी पन्नास. चांगल्या झाल्या, भरपूर वाऱ्या झाल्या. अशी माझ्या काय ध्यानात नाहीये, पण मग याच्यातून काही बा आपल्याला हे नाही आलं, काहीच नाही आलं.
तरी पण दहा एक वर्ष, दहा एक वर्ष झाले का? बरोबर, मग फार दूरपासून चालू आहे तुमचं.
हा,
आता तुमचं वय तर फार भरपूर असेल,
आहे, पण मग काही नाही वाटलं बा अजून काहीच नाही.
काय नाही वाटत. पाऊस आल्यावर
पाऊस आल्यावर काही नाही होत. गोंगटा राहतो पांघरायला, वरून गोंगटा घ्यायचा.
रेनकोट आहे.
थंडी पाऊस बिऊस काय नाही, आपले चालले
काहीच नाही, काहीच नाही.
नाही, काही नाही होत.
देवाच्या ह्याच्यात काही कळतच
चालले Paule Chalti Pandhrichi Vaat.
काहीच हा,
वा पंढरीची वाट.
मंडळी, हा उत्साह आहे.
काही नाही.
म्हणजे इथं जास्त वय असेल किंवा पाऊस येतोय किंवा थंडी वाजते, अशा कुठल्या गोष्टीचं काय वाटत नाही, कारण पंढरीकडे जाण्याची जी ओढ आहे ती आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसून येते. धन्यवाद.